आपलं आयुष्य आणि झाड. ओव्हर थिंकिंगमुळं आपलं आयुष्य, आयुष्य म्हणल्यापेक्षा जीवन एकच. एखाद्या गोष्टीचा अतिविचार, ओव्हर थिंकिंग जर हे झाडानं करायचं ठरवलं तर त्याचं किती अवघड आहे. त्याचे तर किती झाड, किती फांद्या, किती पानं, प्रत्येक पानाचा विचार करत बसला तर <laughs> तसं आपलं पण आहे ना, किती आपल्या आयुष्याचे नाते गोते, किती आपल्या आयुष्यातली माणसं, त्यांचे नाते, वेगवेगळे प्रकारचे ताण, वेगळ्या गोष्टी आयुष्यातल्या. पण आपण प्रत्येक जर असं धरून बसलो तर किती आपलं आयुष्य त्यात वाया जातं. सकाळी उठल्यापासून की काही ना काहीतरी, ह्याचं कसं, त्याचं कसं, झोपताना हे काय, ते काय, कशाला करायचा विचार एवढा, असं वाटतं कधी कधी. येतात कधी कधी विचार, पण ते सकाळी झाडाला पाहिलं की असं वाटतं की अरे कशाला. हेच आता याच्या झाडाची पानं पडलीत खाली, आणि विचार केला की इतकं हेच का पडलं पान, तेच का पान पडलं, किंवा मी आज किती खोलवर गेलो, कुठून खालून पाणी आणलं वर. त्याला आयुष्य पुरणार नाही, नाही का ट्री? मे बी ऊन, वारा, पाऊस, सेम आपलं झाड म्हणजे आपण जुने लोक म्हणतात ना, ते झाड होतं एखाद्या खोडाला, तसंच. सेम.